नमस्कार मंडळी, आपण भंडारदरा sandandari परिसर बघण्यासाठी जाणार आहे.
इकडची बिर्याणीची तयारी.
त्यासाठी आपल्याला जेवणासाठी आपण बिर्याणी तयार करून नेणार आहे. त्यासाठी आपण ही सगळी तयारी करत आहे.
जायची तयारी, डबा भरीत आहे गँग. इकडे टेस्टिंग चाले. कशी आहे रे? आज एवढी गँग निघाले फिराय, भंडारदरा परिसर पाया निघाल्यात. बाय. शेवटची गाडी. आता आपण मुदखेलच्या साईडने जाणार आहे फिराया आणि तिकडनं मुर्शेदवरून बाहेर येणार आहे. आता इकडं भंडारदरा डॅमच्या खालीच आपण आलेले इथं. आता या रस्त्याने सरळ पुढे जायचंय. चला, किलो पोचल्या ती. नवीन नवीन जोडी जॉईन झाले. आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय भंडारदरा. त्या भंडारदऱ्याजवळ आपण आता आलोय. इथून या मार्गे आता आपल्याला इकडे जायचंय. मुर्शेद साईडला निघायला मुदखेलकडून आपण असं फिरून पूर्ण वेढा मारून इकडे येणार आहे. चला जाऊया आता. मुर्शेद वरून पुढे आलोय आपण, वरून पुढे आलोय आपण, इकडे चाललोय. तिथं समोर दिसतंय कोलटेंबे वॉटरफॉल. इकडे आहे वसुंधरा वॉटरफॉल, इकडे जायचं आता. हा इकडे वरती येतो वसुंधरा वॉटरफॉल, तिकडे जायचंय, तो चांगलं आहे. आता ही सगळी गँग चाली परत आहे काय. चला आपण पोहोचलोय आता वसुंधरा वॉटरफॉल.
वसुंधरा वॉटरफॉल. आपण पोचलोय आता नानी फॉलला. इथं सुंदर नजारा दिसतोय तो नानी फॉलचा. आपा त्या झाडीमधून जवळ जाऊन नानी फॉल.
आता आपण पोचलोय नेकलेस फॉल जवळ आणि हा वरती दिसतोय तो नेकलेसचा आकार असल्यामुळे धबधब्याला नेकलेस फॉल असं म्हटलं जातं त्याला. नेकलेस फॉल बघितल्यानंतर आपण आलोय आता रतनवाडी अमृतेश्वर टेम्पल. अमृतेश्वर मंदिर बघितल्यानंतर सर्वांनी आता एक जागा बघून त्या ठिकाणी बिर्याणी जेवणाचा मस्त निसर्गरम्य वातावरणात आनंद घेतला. सर्व मंडळी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेताना छान असं जेवण या ठिकाणी आपण केलं आणि त्यानंतर आपण पुढच्या मार्गाला पुढचा परिसर बघण्यासाठी सज्ज झालो.
आता आपण आलोय सांदणदरीचा मेन पॉइंट. प्रवेश बंद आहे इथं. इकडं sandandari आतमध्ये. पण आता इकडे दोन गार्ड उभे आहेत, ते आतमध्ये जाऊन देत नाही, रस्सी बांधली. आता आपण आलोय sandandari क्रॉस करून पुढं रिव्हर्स वॉटरफॉल का चालू आहे आता सगळी. जेवण केलंय आता. मधी जेवणापासून इतका जोरात पाऊस सुरू झालाय, सगळी गाराटल्यात, सगळ्यांकडे रेनकोट आहे. या लहान पोरा सगळी गँग चालत आता माळानं. आता आपण रिव्हर्स वॉटरफॉल का चाललोय. सांदणदरीचा जो बॅक साईड आहे तो बघा. आता इकडे चाललोय आपण, सगळी गँग चालली आता. हो, चला. sandandari.
आता आपण आलोय सांदणदरीचा पुढचा जो टोक आहे त्या टोकावर वाहणारे धबधबे, धुकं आणि ही सगळी आपली टीम, हे सगळं धुकं आणि वाहणारे धबधबे बघताना मन मंत्रमुग्ध होऊन जाते आणि सुंदर असा नजारा या ठिकाणी आपल्याला सांदणदरीचा बघायला मिळाला. सुंदर मनाचं पारणं फेडणारा हा हिरवागार परिसर. धुकं गेल्यानंतर सुंदर असा परिसर या ठिकाणी आपल्याला दिसतो. मोकळं वातावरण झाल्यानंतर सर्व बघायला मिळतं आणि छान वातावरण त्या ठिकाणी तयार झालेलं आपल्याला बघायला मिळतं. बघा सुंदर नजारा, सुंदर sandandari परिसर. यानंतर आपण सांदणदरीचा जो सगळ्यात शेवटचा मेन पॉईंट आहे, सगळ्यात शेवटचा, त्या पॉईंटकडे आपण त्या ठिकाणी जात आहोत. तिथून दिसणारा खालचा जो मुंबईचा परिसर आहे, दाट धुक्यामुळे त्या ठिकाणी काहीसा परिसर धुक्याखाली गेला होता, पण ज्यावेळेस धुकं बाजूला सारलं जात होता, धुकं दूर होत होतं, त्यावेळेस सुंदर असा नजारा त्या ठिकाणी शेवटच्या टोकावरून त्या ठिकाणी दिसत होतं. खाली वाहणारे सुंदर धबधबे, हिरवळ, खूप मोठं जंगल आणि धुक्यात हरवलेला हा सगळा परिसर. अतिशय छान असं वातावरण वाटत होतं. मध्येच पावसाची रिपरिप सुरू होती आणि धुकं त्या ठिकाणी वर येत होतं. मध्येच धुकं बाजूला सारून सुंदर असं त्या ठिकाणी निसर्गाचं सौंदर्य, डोळ्यांची पारणं फेडणारा हा नजारा आपल्याला दिसत होता.
को कहते हैं धरती का स्वर्ग.
छान असं वातावरण आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळालं. अति सुंदर उत्तम असं वातावरण या परिसरामध्ये आपल्याला पावसाळ्यातच हा नजारा बघायला मिळेल. या ठिकाणी आपण हा सुंदर नजारा या ठिकाणी बघितला.
हा सांदणदरीचा भाग, हा इथून खाली सगळा खोलगट भाग, सांदणदरीचा भाग सगळा, हे सगळीकडे हिरवगार.
समोर जो वॉटरफॉल दिसतोय तो आहे रिव्हर्स वॉटरफॉल. पण या ठिकाणी हवा कमी असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी तो नजारा काही व्यवस्थित बघायला मिळाला नाही, म्हणजे पाणी वरती येताना या ठिकाणी दिसत नाही. हा रिव्हर्स वॉटरफॉल, कोकणकड्याचा हा भाग आणि त्या खालचा सुंदर नजारा, धुक्यामध्ये हरवलेला हा भाग, त्या ठिकाणी सुंदर काही फुलं आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर आपण परतीच्या मार्गाने lavhalwadi या ठिकाणी आलो. या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला अथंग पसरलेला पाण्याचा भाग आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि या पाण्याच्या मधोमधून जाणारा रस्ता पार करत आपण परतीच्या दिशेने निघालो आपल्या गावी. आणि या ठिकाणी आपला हा आजचा जो प्रवास आहे तो पूर्ण झाला.